सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सध्या सिन्नर नगर परिषदेतील प्रभाग क्रमांक 12 मधील नगरसेवक पंकज मोरे यांच्या पुढाकारातून विविध विकास कामांचा धडाका सुरू असून अंतर्गत रस्ते, गटारी, पाईपलाईन, स्ट्रीट लाईट बसवणे, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी ठिकठिकाणी बाके बसवण्याचे काम प्रगतीपथावर असून नुकतेच त्यांनी प्रभागात विविध आजारांचा प्रादुर्भाव लक्षात घेता स्वखर्चाने धुरळणी यंत्राद्वारे कीटकनाशक औषध फवारणीचे काम हाती घेतले आहे. सध्या सिन्नर शहरात सिन्नर नगर परिषदेच्या वतीने कुठलेही काम सुरू नसल्याने येऊ घातलेल्या निवडणुकीत लोकप्रतिनिधींनी कुठले विकास कामे घेऊन आपल्या मतदार राजांसमोर जावे असा प्रश्न प्रत्येक लोकप्रतिनिधी समोर पडला आहे. पूर्वी सिन्नर नगर परिषदेतील विरोधी गटातील नगरसेवकच आपल्या विकास कामांना सत्ताधारी थारा देत नसल्याचा आरोप करीत होते. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने सध्या कुठलेच विकास कामे करीत नसल्याने बरेच नगरसेवक हे स्वखर्चाने आपल्या प्रभागातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यात येत होते. आता तर सत्ताधारी पक्षातील नगरसेवकांनी सुद्धा स्वखर्चाने आपल्या प्रभागातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घेतला असून सिन्नर शहरात सर्वात जास्त निधी उपलब्ध होऊन विकास कामे झालेल्या प्रभाग क्रमांक 12 मधील नगरसेवक पंकज मोरे यांनी देखील विविध आजारांचा प्रादुर्भाव पाहता आपल्या प्रभागात स्वखर्चाने धुराळणी यंत्राच्या साहाय्याने कीटकनाशक औषध फवारणीचे काम हाती घेतले असून या कामामुळे प्रभागातील महिला, पुरुष नागरिकांनी नगरसेवक पंकज मोरे यांच्या या उपक्रमाचे स्वागत करत आभार मानले व सुरू असलेल्या फवारणी कामाचे स्वागत केले. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
मी रवींद्र शिंदे, प्रभाग क्रमांक 12 मध्ये आमचे नगरसेवक पंकज आप्पा मोरे यांनी, म्हणजे मी बरेच नगरसेवक बघितले, पण यांनी यांच्या स्वखर्चाने आमच्या प्रभाग क्रमांक 12 मध्ये CCTV कॅमेरे बसवले. म्हणजे ज्यांचा बड्डे होता, बड्डेचा फालतू खर्च न करता तो खर्च त्यांनी नागरिकांसाठी वापरला. CCTV कॅमेरे बसवले, ज्येष्ठ नागरिकांसाठी बाकडे बसवले आणि रोडच्या ठिकाणी नगरपालिकेची परवानगी आली जेवढे रोड त्यांनी डांबरीकरण, त्याच्यानंतर सिमेंटीकरण करून दिलं. पण ज्या ठिकाणी अजून काही नाही आलेले आहेत, त्यांनी स्वखर्चाने मुरुम वगैरे टाकून रोलर फिरून त्यांनी हे करून दिलेले आहे. आमचे नगरसेवक त्यांनी डेंग्यू मलेरियाची साथ चालू असताना आमच्या घरामध्ये येऊन बिल्डिंगामध्ये, अपार्टमेंटमध्ये फोगिंग मशीननी फवारणी करून दिलेली आहे पूर्ण परिसरामध्ये.
आज येथे झालेल्या सर्व म्हणजे फवारणी झालेली आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येक माणसाशी संपर्क साधून कुठल्या गोष्टीची अडचण नाही येऊ म्हणून त्यांनी प्रत्येक लोकांना हे संपर्क करून आणि त्यांनी जे काही अडचणी आल्या असेल त्यांनी तो संपर्क साधून त्यांनी स्वतः हे रिस्पेक्ट करून त्यांनी रस्त्याचे कामं वगैरे झाले किंवा मच्छरची काय फवारणी वगैरे झालेली आहे, त्यांनी ते सगळं गोष्टी सहकार्य स्वखर्चाने केलेले आहे.
नमस्कार, मी शंकर किसन खैरनार, निवास यशवंतनगर आणि आपल्या प्रभाग 12चे कर्तव्य दक्ष तरुण तडफदार असे नगरसेवक सन्मान श्री पंकज मोरे यांचे जे कार्य आहे, खरंच रस्त्यापासून तर डेंग्यू मलेरियाची साथ उद्भवू नये यासाठी त्यांनी फवारणी, त्याचबरोबर लोकांच्या आरोग्याची काळजी ते नेहमीच वाहत असतात. अशा कर्तव्यदक्ष नगरसेवकांना मी नागरिक या नात्याने खूप खूप त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो.
माजी आमदार राजाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 12 मध्ये सध्या विविध विकास कामे प्रगतीपथावर आहेत. त्याचप्रमाणे गेल्या 10-15 वर्षापासून हा आमचा प्रभाग क्रमांक 12 उपनगरामधील हा भाग यशवंतनगर असेल, तसंच झापवाडी, त्रिमूर्ती चौक, यशवंत पार्क, समर्थनगर, पांडवनगर अनेक या भागामध्ये बंदिस्त पाईप गटार खडीकरण तसंच कॉन्क्रिटीकरण व डांबरीकरण हे असे कामं सध्या खूप प्रगतीपथावर चालू आहे. सर्वाधिक कामं प्रभाग क्रमांक 12 मध्ये झाले आहे. सध्या आम्ही प्रभाग क्रमांक 12 मध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी खास चौका चौकामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी बाकडे बसवले आहे स्वखर्चाने. तसेच महिलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी चौकामध्ये स्वखर्चाने मी CCTV कॅमेरे सुद्धा बसवले आहेत. त्याप्रमाणे आता सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सध्या आर्सेनिक अल्बम टॅबलेट असं घरोघरी जाऊन आमच्या सर्व मित्रपरिवाराने, आमच्या सगळ्या टीमवर्कने आम्ही काम केले आहे. तसंच त्याप्रमाणे आता सध्या डेंग्यूची व मलेरियाची खूप मोठ्या प्रमाणात साथ चालू आहे. तर त्या पार्श्वभूमीवर आमचे सर्व मित्रपरिवार, सर्व आमचा टीमवर्क ग्रुप आणि फॉगिंग मशीनने दुरळणी घरोघरी बाहेर जाऊन दुरळणी करत आहे घराजवळ जाऊन. हे सर्व आमच्या नागरिकांची खूप मोठी आम्हाला साथ लाभली आहे. तसंच सर्व मित्रपरिवारांचे खूप मोठं आम्हाला या कामासंदर्भात योगदान आहे. हे सर्व मी त्यांच्या मित्रामुळे हे काम करू शकलो आजपर्यंत. त्यांची मला खूप मोठी साथ लाभली, त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.